नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना, ताईंना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर मी आज रात्रीचं माझं रात्रीची किचनची साफसफाई, रात्रीचं kitchen cleaning तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे बघा, माझं रात्रीचं किचन हे असं असतं का, तर जेवण वगैरे झाल्यानंतर, म्हणजे जेवण बनवून आणि जेवण खाऊन झाल्यानंतरच मी रात्री kitchen cleaning करायला घेते. आणि हे बघू शकता, भाकरी केलेलं पीठ इथंच आहे. आणि नंतर भरपूर घाण झालेलं आहे किचन, का तर जेवण बनवून वगैरे मी क्लीनच केलं नव्हतं. नंतर क्लीन करून तुम्हाला दाखवायचं म्हणलं, जेवण वगैरे केलेलं इथंच पडलं, उचललं नव्हतं अजून. आधी म्हणलं की किचन म्हणजे गॅस पुसून घ्यावा, गॅस क्लीन करून घ्यावा आणि भांडी वगैरे नंतर घासून घ्यावीत. तर आज तुमच्याबरोबर मी माझा किचन क्लिनिंगचा व्हिडिओ शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की सगळ्यांनी बघा. तर हे बघू शकता तुम्ही, सगळ्यात आधी बघा मी जे काही आपलं गॅसवरती पडलेलं असतं, म्हणजे जेवणाचं वगैरे काहीतरी तुकडे छोटे मोठे असतात, ते आधी झाडून घेते बघा. आणि नंतर मग गॅस क्लिनिंग करून घेते. गॅस क्लिनिंग करायला वेगळं असं काय नाही, आपला जो डिशवॉशचा जो साबण असतो त्यानेच क्लिनिंग करून घेते, किंवा तुम्ही लिक्विडसुद्धा यूज करू शकता, डिशवॉश लिक्विड असतं ते. आणि ह्याने सुद्धा हे साबण जो आहे त्याने सुद्धा इतका गॅस क्लिनिंग निघतो ना, म्हणजे असं वाटतं की नवीनच गॅस आहे का. क्लीन झाल्यानंतर तुम्हाला दाखवतेच मी. आणि खूप सुंदर असं बघा निघतं. आणि बाजूला बाजूला पडलेले घाण सगळे आधी साफ करून घेते मी, आणि नंतर अशा प्रकारे गॅसला बघा घासून घेते व्यवस्थित. आणि तुम्ही म्हणजे दोन टाईमला करते मी, सकाळी पण जेवण झाल्यानंतर आणि आता रात्रीसुद्धा. आणि जर तुम्हाला नसेल जमत म्हणजे दोन टाईमला नसेल जमत तुम्हाला, तर रात्री तर क्लिनिंग नक्की गॅस करत जा. मला वाटतं म्हणजे kitchen cleaning केलंच पाहिजे रात्री एक टायमाला. सकाळी नसेल केलं तरी चालतं, पण रात्री नक्की करत जा मला वाटतं. कारण रात्री कसं होतं की जर असंच किचन आपलं ठेवलं तर सकाळी उठल्यानंतर आपल्यालासुद्धा बघताना ते किचनमध्ये पाऊल ठेवू वाटत नाही. आणि नंतर मग किचनमध्ये झुरळं होऊ लागतात आणि भांड्यांवरती बॅक्टेरिया बसतात. मग तसंच ते सकाळी धुतल्यानंतर वगैरे आजारी पडण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळं मग मला वाटतं जर तुम्हाला जमतच नसेल तर रात्रीचं नक्कीच kitchen cleaning करा तुम्ही, सकाळचं राहू द्या वाटलं तर. पण मी दोन टाईमला kitchen cleaning असतं माझं, सकाळी जेवण झाल्यानंतर आणि रात्री. रात्रीही करतेच मी, किती जरी कंटाळा आला तर रात्री माझी kitchen cleaning असतंच बघा, कारण ते मलाच आवडत नाही. सकाळी कसं आपले घाई गडबड झालेली असते, मुलांचे डबे वगैरे, परत ह्यांचं घरातलं सकाळी आंघोळी वगैरे खूप घाई गडबड होते. मग त्यात असं आपण किचनमध्ये आलं तर आधी किचनमधलं आवरायचं का ते नाश्ता वगैरे बनवायचं, घाई गडबड होते आणि चिडचिड होते. मग त्यापेक्षा मग रात्रीच असं माझा वेळ झाला तरी चालेल मला, सगळी झोपते, त्यांनी आले की जेवण वगैरे करतात, झोपतात. आणि दोन्ही मुली काही माझ्या झोपत नाहीत माझ्याशिवाय. मग तोपर्यंत TV नाही तर थोडा मोबाईल त्यांनी बघत बसले की तोवर माझं इकडं क्लीन पण करून होतं. जास्त वेळ लागत नाही बघा क्लीन करताना.
आणि रोजच्या रोज म्हणजे जेव्हा तेव्हा जर आपण नळ म्हणजे चावी जे आपण सारखं त्याला आपलं दिवसभर हात लागलेला असतो ते, किंवा गॅसच्या खालची फरशी स्टाईल्स, गॅसच्या बाजूची जी व्हाईट कलरची स्टाईल्स दिसते तुम्हाला, तीही ज्या त्या वेळेला जर तुम्ही घासून स्वच्छ केली तर एवढी तेलकट पण होत नाही आणि घासायलासुद्धा एवढा आपल्याला टाईम जात नाही ज्या त्या वेळेला जर क्लीन केलं तर. का तर मी जर तेलकट वगैरे आपलं फोडणी दिलेलं हे आमटीला पडलेलं असतं तर ज्या त्या वेळेला मी क्लीन करते. क्लीन केल्यामुळं कसं ते स्वच्छ राहतं आणि इतकं चिकट चिकट होत नाही बघा. नाहीतर काही काही ठिकाणी मी बघितलेलं की भरपूर असं चिकट झालेलं असतं बघा, का तर ते आपण फोडणी वगैरे दिलेलं आणि हे धूळ एकत्र बसून मला ते रोजच्या रोज क्लीन केलं नसल्यामुळे तसं होतं. तर रोज जर क्लीन करत असाल तुम्ही तर तसं होत नाही, का तर माझा तर हा अनुभव आहे बघा. आणि गॅस वगैरे पण क्लीन करून झाला बघा माझा. आणि जास्त पाणी वगैरे ओतून तुम्ही क्लीन करत जाऊ नका गॅस, कारण जास्त पाणी ओतलं की खालती गॅसच्या लोखंडाच्या पाईपा असतात त्या गंजून जाऊ शकतात, मग त्यामुळे बघा. आणि इथं बघू शकता तुम्ही गॅस क्लीन पण करून घेतला, किती स्वच्छ निघला आहे, बाजूच्या स्टाईल्स पण. आणि आता म्हणलं की भांडे घासून घेऊया. आणि भांड्यांचं कसं, आणि सिंकची पण रात्रीच्या वेळेला स्वच्छता झाली पाहिजे सिंकची सुद्धा. आणि भांड्यांमधलं आधी मी सगळं खरकटं जे असेल बघा, आपलं अन्न वगैरे असतंच थोडंफार राहिलेलं, तर ते आधी काढून घेते सगळं आणि नंतरच घासून घेते. आणि इथं बघा मी सगळं काढून घेतलं त्यातलं जे काय होतं खरकटं, आणि नंतर म्हणलं घासून घेऊया. आणि जशी जशी थोडी थोडी होईल तसं मी धुवून लगेच घेते. आणि जी जाळी आहे माझी भांड्यांची त्यामध्येच ठेवते खालती, कारण एवढं किचन मोठं नाही, छोटंसं किचन आहे, त्यामुळं मला असं थोडी जशी होतील तसं धुवून पण घ्यावी लागतात. आणि सिंक पण घासून घेते बघा स्वच्छ, त्यामध्ये काही म्हणजे तसंच ठेवलं तर तिथून पण झुरळं ही यायला लागते ती, त्यामुळं मग ते सिंकची सुद्धा स्वच्छता झाली पाहिजे. आणि जरी सिंक नसलं लावलं आपण तर तिथं जे काही आपलं असतं बघा खरकटं ते जाऊन अडकून बसतं या, आणि त्यामुळं मग परत लिकेज वगैरे होते, खालची पाईप असते ते बेसिनची आपल्या. मग इथं बघू शकता तुम्ही थोडी थोडी भांडी धुवून पण घ्यायला लागले मी. आणि हे असं होतं बघा माझं रात्रीचं kitchen cleaning, हे असं असतं. तर तुम्हाला कसं वाटतं, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला माझ्या लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये माझे व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जरी काही व्हिडिओमध्ये माझ्या काही कमी वाटत असेल, काही चुकलं असेल बोलताना, तरी पण मला कमेंट करून सांगा, मी नक्की सुधारणा करेन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमचा खूप छान प्रकारे मला सपोर्ट भेटत आहे माझ्या व्हिडिओला, अशाच प्रकारे नक्की सपोर्ट करा सगळ्यांनी. तर इथं बघू शकता झाली बघा माझी भांडी घासून, आता फक्त राहिलेली एक पाटी होती माझी. आणि जे पाणी पिते आम्ही ते प्लॅस्टिकचा मग होता.
सॉरी मग नाही, जग होता, तर तो पण धुवून घेतला मी. आणि आता राहिलं होतं जिथं आपल्यासारखा हात लागत असतो दिवसभर, ते म्हणजे चावी, नळ आपला, ते पण स्वच्छ असा घासून घ्यायचा, कारण तिथे सुद्धा बॅक्टेरिया असतात, दिवसभर आपला हात लागत असतो. तर रात्रीच्या वेळेला नक्की तुम्ही चावी, नळ हे स्वच्छ घासून धुवून घ्या. आणि बाजूचं जे आपण ते बेसिन आहे ते सुद्धा स्वच्छ घासून घेतलं पाहिजे. तर हे असं बघा सगळं क्लीन करून घेते मी. गॅस तर क्लीन करून झाला माझा. आणि नंतर आता मग हे बेसिन पण स्वच्छ करून घेते बघा मी. आणि जास्त काही आपल्याला काही लिक्विडची वगैरे गरजच नसते. लिक्विड जर तुम्हाला म्हणजे लिक्विड जर वापरत असाल तेही चांगलंच आहे, पण हा जो माझा डिशवॉशचा साबण आहे त्यानेच मी क्लीन करून घेते. खूप छान असं क्लीन होतं बघा, अजिबात तेलकट वगैरे कुठं राहत नाही. जसं तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जसं लिक्विड वापरता तुम्ही का डिशवॉशचा साबण आहे त्याने तुम्ही क्लीन करू शकता. तर हे असं अशा प्रकारे माझं क्लीन वगैरे झालं बघा, आणि खूप कमी वेळात क्लीन झालं, कळलंसुद्धा नाही मला क्लीन कधी झालं ते. आणि चावी वगैरे नळ पण घासून घेतला बघा मी स्वच्छ असा, बघू शकता तुम्ही. तर झालं आहे बघा माझं स्टाईल्स, म्हणजे पूर्ण किचनच क्लीन करून झालं आहे. अशा प्रकारे झाकून वगैरे ठेवते रात्री. तर हा असा माझा क्लिनिंगचा व्हिडिओ होता, नाईट टाईम किचन क्लिनिंगचा. आणि फरशी वगैरे खालची जी किचनमध्ये असते ती जर जास्त तेलकट वगैरे झाली असली तरच पुसून काढते, नाहीतर दुपारी सकाळी पुसलेलंच असते म्हणून रात्री काही पुसत नाही, एकदा झाडू तेवढा मारून घेते. तर हा असा माझा व्हिडिओ होता.